हाय नमस्कार मंडळी, काय चाललं आहे बघा. तर बघा हा रविवारचा व्हिडिओ आहे बघा चिकन बिर्याणीचा. पण मी आज टाकत आहे बघा, काही कारणास्तव म्हणजे आधी वार संकष्टी काय तर गुरुवार आले, त्यामुळे म्हटलं आजच टाकावं. तर आम्ही आधी एक तास चिकन मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेले होते आणि तांदूळ पण भिजवून ठेवलेलं होतं. चूल तर काय आम्ही मांडलेली काढलीच नाही, म्हटलं मग चुलीवरच आता होऊन जाऊ दे म्हटलं. मग आता भरपूर असं बघा आम्ही कांदा चिरून घेतलेला होता. कांदा पहिल्यांदा आम्ही हे करून घेतला भाजून. कांदा भाजण्यासाठी लगेच गोडी साखर आणि खारं मीठ, गोडी साखर आपण खारं मीठ तर टाकतोच, पण थोडीशी गोडी साखर पण टाकलेली, त्यामुळे मग कांदा लगेच पटकन भाजला जातो बघा. आणि इथं आम्ही काळा मसाला करायचं ठरलेलं होतं, कारण चुलीमध्ये निकारा पण होता, काळ्या मसाल्याची आमटी पण खूप, रसा पण खूप छान होतो. मग त्या निकारावरच आम्ही कांदा, टमॅटो, खोबरं असं किसून घेतलेलं होतं बघा. आणि इथं आम्ही तांदूळ एक तास भिजत घातलेलं ते शिजवून घेत आहे बघा. पाणी गरम करायला ठेवलेलं, त्या पाण्यामध्ये आपले खडे मसाले सगळे आणि तूप घातलेलं होतं. आणि त्यामध्ये असं आम्ही तांदूळ 80% पूर्ण असं काय तांदूळ शिजवून घ्यायचं नाही, 80% तांदूळ शिजवून घ्यायचं. आणि हे बघा इथं मी काळा मसाला भाजून घेतलेला आहे. आणि इथं आता तांदूळ पण शिजवून झालेलं आहे. मग आपण मॅग्नेट केलेलं चिकन शिजवून घ्यायचं आहे बघा. चिकन मॅग्नेट करताना आलं लसूण पेस्ट, दही, परत ना बिर्याणी मसाला, चिकन मसाला, बुक्का असं आपण घालून ते एक तास भिजवण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि इथं आता पातेल्यात भरपूर असा कांदा आणि पुदिना जेवढा घालेल तेवढा बिर्याणीला स्वाद खूप छान येतो. कांदा आणि पुदिना घालून हे बघा चिकन शिजण्यासाठी टाकलेलं आहे. वरून पण आम्ही थोडा बिर्याणी मसाला आणि चिकन 65 मसाला घातलेला आहे बघा. हे बघा, आणि एकसारखं ते परतून आपलं पुदिना मस्त लागतो. पुदिना जेवढा घालेल आपण बिर्याणीला तेवढी बिर्याणी छान आणि स्वादिष्ट होते बघा. हे बघा अशा प्रकारे चिकन आता आम्ही इथं शिजवत घालत आहे बघा. हे बघा, आणि आता इथं आपलं चिकन शिजत आलेलं आहे. हे बघा, 31 डिसेंबरला होती एकादस, 1 तारखेला गुरुवार, मग शुक्रवारी हे गेले साईबाबाला, मग रविवारी आल्यावर म्हटलं आपण बिर्याणीचा बेत करायचा ठरलेलं होतं बघा. हे बघा आता इथं तांदूळ घालून घेत आहे. ही थराची बिर्याणी नाही, हैद्राबादी बिर्याणी, त्यामुळे चिकन शिजल्या शिजल्या त्यावरच आम्ही भात घालून घेत आहे बघा. भात काय पूर्ण 80% जरा शिजायचा राहिला की आपण तांदूळ असं नितळून घ्यायचं आहे. आणि तांदळाची पेज काढलेली ना ते पण अतिशय खूप छान लागते बघा. आमच्यात मुलांनी पण सगळ्यांनी गरम गरम थंडीचे दिवस होतं त्यामुळे पेलेली होती, खूप छान लागते ते पण. आणि हे बघा वरण आता कलर टाकत आहे. हे बघा, कलर टाकून झालं की आपण तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर भरपूर असे प्रमाणात टाकून घ्यायची.
हे बघा, कोथिंबीर पण अशी मस्तपैकी टाकून घेतलेली आहे. आणि आता बिर्याणीचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे धुरी देणे. हे बघा, एका वाटीत आम्ही भरपूर असे निकारे घेतलेले आहेत आणि त्या निकाराने पटदिशी असं तूप घालायचं, म्हणजे जास्त वेळ लावायचा नाही. ते निकारावर तूप घातलं की लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला बिर्याणीला एकदम चांगली धुरी बसते. आणि बघा, आता आम्ही काळ्या मसाल्याचा रस्सा पण केलेला आहे. बघा, काळा मसाल्याचा तुम्ही रस्सा एकदा करून बघा, छान लागतो. आणि बिर्याणी म्हटलं की कोशिंबीर तर आलीच बघा. हे बघा, कोशिंबीर बारीक असा कांदा टमॅटो चिरून घेतलेला आहे. नंतर त्याच्यावर मग चाट मसाला आणि हिंग मसाला असं टाकून बघा, दही, गोडी साखर, खारी साखर, भरपूर कोथिंबीर असं बघा. अशा प्रकारे आम्ही बिर्याणीबरोबर खाण्यासाठी कोशिंबीर केलेली होती. तांबडा बुक्का जरा, हे बघा, असं सगळं एकत्र करून आम्ही हे बघा, हे मुलं म्हटले की असं चालतंच, इकडं तिकडं कोण काय घाल म्हणते, कोण काय घाल म्हणते, म्हणजे सगळे असले का. हे बघा, असं आम्ही बिर्याणी बरोबर खाण्यासाठी कोशिंबीर तयार केलेली आहे. आणि चुलीवर म्हटलं का आम्ही निकारा पडलेला होता, आता बिर्याणी पण झालेली होती, म्हटलं भाकरी करूया. आम्ही 4-5 भाकरी केल्या. आणि हे बघा, आपलं ताट तयार आहे. कशी वाटली तुम्हाला बिर्याणी नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.